फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
पंचाहत्तरीमध्ये पोचलेल्या दलित मित्राने मर्दानी खेळ खेळून वाहिली अण्णाभाऊ साठे यांना आदरांजली. विट्यात मान्यवरांकडून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन. अण्णाभाऊ साठे यांना दैवत मानणारे विटे येथील नगर परिषद शिक्षण मंडळाचे माजी सभापती विश्वनाथ कांबळे यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन केले. 1982च्या ऑलिम्पिक स्पर्धेत लेझिम पथकाचे कर्णधार म्हणून काम पाहिलेल्या क्रीडाप्रेमी ज्येष्ठ लेझिमपटू विश्वनाथ कांबळे यांनी मर्दानी खेळांच्या माध्यमातून आदरांजली वाहिली आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा समितीचे अध्यक्ष दलित मित्र विश्वनाथदादा कांबळे यांनी त्यांच्या वयाच्या 75व्या वर्षी कार्यक्रमस्थळी लाठीकाठी, दांडपट्टा, तलवारबाजी अशा मर्दानी खेळांचे प्रात्यक्षिक दाखवून अण्णाभाऊंना अनोखी आदरांजली वाहिली आहे. त्यांनी या वयात दाखवलेले मर्दानी खेळ अचंबित करणारे आणि युवक वर्गाला प्रेरणा देणारे होते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विटा नेहरू नगर येथील नियोजित पूर्णाकृती पुतळा व शिल्पसृष्टी या ठिकाणी विविध मान्यवरांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. पुतळा समितीच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आमदार सुहास बाबर, माजी आमदार सदाशिवराव पाटील, माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर, भाजपाचे नेते माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील, मनमंदिर उद्योग समूहाचे अशोकराव गायकवाड, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर, तहसीलदार योगेश टोंपे, गट विकास अधिकारी संताजी पाटील, पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे, मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील, राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे तालुकाध्यक्ष पंकज दबडे, युवक राष्ट्रवादीचे सत्यजित पाटील, भाजपा नेते अनिल म बाबर, ओबीसी संघटनेचे नेते संग्राम माने, माजी नगरसेवक अमर शितोळे, ज्येष्ठ नेते कृष्णत गायकवाड, सुहास नाना शिंदे, माजी नगरसेवक पद्मसिंह पाटील, पृथ्वीराज पाटील, ॲडव्होकेट सचिन जाधव, सचिन तात्या शितोळे, भरत कांबळे, युवक नेते सुमित गायकवाड, दलित महासंघाचे प्राध्यापक मच्छिंद्र सकटे, राष्ट्रवादी मागासवर्गीय सेलचे संदीप ठोंबरे यांनी अण्णाभाऊंना आदरांजली वाहिली आहे. कार्यक्रमाचे संयोजन पुतळा समितीचे अध्यक्ष दलित मित्र विश्वनाथदादा कांबळे, उपाध्यक्ष रामचंद्र भिंगारदेवे, माजी उपनगराध्यक्ष संजय भिंगारदेवे, सुभाष तात्या भिंगारदेवे, डॉक्टर राजन भिंगारदेवे, शेखर तात्या भिंगारदेवे, प्रशांत आप्पा कांबळे, निखिल भिंगारदेवे, कुलदीप भिंगारदेवे, प्रकाश नाना भिंगारदेवे यांनी केले.